नमस्कार मित्रांनो, सर्वांचं शेतकरी बिझनेस सोशल मीडियामध्ये स्वागत आहे. आज आपण एका शेतकऱ्याच्या प्लॉटवर आले आहोत. या शेतकऱ्याचा ऊस हार्वेस्टरनंच गेलेला आहे पूर्णपणे, पाहू शकता. आता या शेतकऱ्याने पाणी लावलेलं आहे आणि काही प्रमाणात जे हार्वेस्टर गेल्यानंतर पाचट पूर्ण बुगा होऊन राहतं, जे राहिलेलं 50% पाचट राहतं ते त्यानं पूर्णपणे जमिनीत ठेवलेलं आहे या ऊसामध्येच. आता पाणी लावलेलं, पाणी गेल्यानंतर आणखी पाचटांचा आणि पाण्याचा संपर्क आल्यामुळे पाचट लवकर कुजणार आहे. आणि पाचट ठेवण्याचे एकच कारण म्हणजे जमिनीला सेंद्रिय खत मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. एक पर्याय तुमचा, त्यामध्ये तुमच्या सेंद्रिय खताची किंवा शेणखताची जरी कमतरता पडली तरी भरून काढणार आहे. प्लस जमिनीचा सेंद्रिय कार्ब वाढणार आहे. यामुळे सेंद्रिय कार्ब वाढल्यामुळे जमिनीचं उत्पादन क्षमता वाढणार, जमिनीची ताकद वाढणार. अशा प्रमाणात त्यांनी पूर्णपणे डेव्हलपमेंट केलेली आहे ऊसाची, पाहू शकता. कसं आहे पाणी प्यायला?